आलेले निवडक असे सर्व कार्यकर्त्यांचं प्रथमतः स्वागत करतो. खरं तर आजचा दिवस हा आदरणीय नानांचा 10वा स्मृतिदिन आज आहे. प्रथमतः मी आदरणीय ग्राहक तीर्थ बिंदुमाधव जोशींना विनम्र अभिवादन करतो आणि आपल्या आजच्या ह्या अभ्यास वर्गाच्या निमित्ताने सर्वांचं स्वागत करतो. आज मला या निमित्ताने आवर्जून आपल्याला सांगायचं आहे, अखिल भारतीय ग्राहक पंचायत सुवर्ण महोत्सवाचा सांगता समारंभ नुकताच संपन्न झाला आणि आपण 51व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. आता अखिल भारतीय ग्राहक पंचायत वय 50हून 51 वरती आलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी जमलेले सर्व कार्यकर्ते हे कशा पद्धतीने अभ्यासू कार्यकर्ते म्हणून प्रगट होतील हा खरा तर तुम्हा आम्हा सर्वांपुढे पडलेला प्रश्न आहे. कुठल्याही <clears throat> एखादी नदी असेल, एखाद्या नदीचा उगम होतो, अनेक छोट्या छोट्या नद्या एकत्र मिळतात आणि त्या छोट्या मोठ्या नद्या एकत्र आल्यानंतर त्याचा सागरात रूपांतर होतं. आणि म्हणून एक छोटंसं रोपटं पुण्यामध्ये लावलं आणि त्याला जसं एखादं रोपटं लावल्याच्या नंतर त्याला पूरक असं पाणी, माती आणि पोषणद्रव्य मिळाल्यानंतर त्या छोट्याशा रोपट्याचा वटवृक्षात रूपांतर होतं. अशाच पद्धतीनं अखिल भारतीय ग्राहक पंचायत आदरणीय ग्राहक तीर्थ बिंदुमाधव जोशींनी 1974 मध्ये पुण्यात लावलेलं छोटंसं रोपटं बघता बघता या देशातील एक प्रांत राहिला नाही, जिल्हा राहिला नाही, तालुका राहिला नाही का त्या ठिकाणी अखिल भारतीय ग्राहक पंचायतची शाखा नाही. आणि म्हणून 38 प्रांतामध्ये या देशामध्ये अखिल भारतीय ग्राहक पंचायतचं आज काम चालू आहे. ग्राहक पंचायतला बघता बघता लोकमान्यता मिळाली, राजमान्यता मिळाली, देशमान्यता मिळाली आणि शासन मान्यता देखील मिळाली. आणि अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या प्रयत्नातून या देशामध्ये ग्राहक पंचायतीने आणि आदरणीय ग्राहक तीर्थ बिंदू जोशींच्या पुढाकारातून जो ग्राहक संरक्षण कायद्याचा जो मसुदा तयार करण्यात आला आणि त्याचं कायद्यात रूपांतर करण्याचं काम देखील खऱ्या अर्थानं जर कोणी केलं असेल आदरणीय ग्राहक तीर्थ नानांचं त्यामध्ये महत्त्वाचं योगदान हे आपल्याला विसरता कामा नये असं या निमित्ताने मी आपणाला आवर्जून या निमित्ताने आवर्जून सांगतो. काम कुठलंही करा, आपल्याला जर काम जर करायचं असेल तर निस्वार्थ भावना आणि प्रथम देश राष्ट्रभक्ती, जर निस्वार्थ भावनेनं जर एखादं काम जर हातात जर घेतलं तर निश्चित ते तडीत जातं. हे जर काही जर असेल तर आदरणीय ग्राहक तीर्थ नानांनी त्यांच्या जीवनामध्ये जे काम केलं ते आदर्शवत असं काम आणि त्याचा खऱ्या अर्थाने आदर्श या ठिकाणी जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी घेतला पाहिजे असं या निमित्ताने आपणाला मी आवर्जून सांगतो.
कुठलीही चळवळ सुरू होत असताना त्याला काही तात्कालीन कारण असावं लागतं. आणि मग तात्कालीन कारण काय, तर 1972ला पडलेला दुष्काळ, आणि हा दुष्काळ हे तात्कालीन एक कारण आहे. या कारणावरती त्या कारणामध्ये परिस्थिती अत्यंत गंभीर होती, अनेकांना अन्नधान्य मिळत नव्हतं आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये अनेक कम्युनिस्ट नेते देखील धान्य मिळत नसेल तर गोदाम लुटा अशा पद्धतीचे अनेक राकानेचे राकाने भरून वृत्तपत्रामध्ये बातम्या येत होत्या. आणि म्हणून या देशाचं काय होणार असा प्रश्न विवेचना ज्या तरुणाला युवकाला पडली त्याचं नाव ग्राहकतीर्थ बिंदुमाधव जोशी. आणि म्हणून न्यायाची जाण असणारी माणसं पुण्यासारख्या ठिकाणी एकत्र आली, त्यांच्या विचार मंथनातून जे अमृत बाहेर पडलं ते म्हणजे अखिल भारतीय ग्राहक पंचायत. आणि म्हणून अखिल भारतीय ग्राहक पंचायतची पुण्यात स्थापना झाली. पुण्यात स्थापना झाली. पुण्यात स्थापना झाल्याच्या नंतर काही दिवस आत्ताच सांगितलं का चळवळी कुठल्याही कारणाच्या निमित्ताने चळवळ स्थापन झाली, म्हणून चळवळ आणि संघटन कसं मजबूत करावं म्हणून काही उपक्रम नानांनी त्या कालावधीमध्ये हातात घेतले. आणि पहिला उपक्रम जर कुठला हातात घेतला असेल तर नानांनी ग्राहकांचा उत्पादक ते थेट ग्राहक, उत्पादनापासून ते थेट ग्राहक मधली जी दलालीची साखळी होती ही न करता सर्वसामान्याला जो निर्माण झालेला माल ज्याला आपण म्हणतो रास्त भावात मिळाला पाहिजे, म्हणून त्या दृष्टिकोनातून नानांनी असा माल जो आहे अशा परिस्थितीमध्ये ह्या पुण्यासारख्या ठिकाणी शहरामध्ये निर्माण करून दिला. ग्राहक संघाची स्थापना केली. अनेक ग्राहक संघ पुण्यात सुरू झाल्याच्यानंतर अखिल भारतीय ग्राहक पंचायतचं काम मुंबई शहरात सुरू झालं आणि बघता बघता पुण्यात झाले चळवळ सुरू झालेली मुंबईमध्ये 1975ला सुरू झाली. याच ठिकाणी याच पुण्यात न्यायमूर्ती मोहम्मद करीम छगला हे भारताचे सरन्यायाधीश यांच्या हस्ते विधिवत पुण्या बालगंधर्व रंगमंदिरामध्ये विधिवत असं ग्राहक पंचायतीचं उद्घाटन झालं. व्यापारी आणि ग्राहक, व्यापार म्हटलं का त्याच्यामध्ये आलं, म्हणून व्यापारी आणि ग्राहक ह्यामध्ये संघर्ष निर्माण होऊ नये म्हणून काय केलं तर पंचायत हा भारतीय संस्कृतीत अनेक कुठलंही जर असेल जात पंचायत अनेक पंचायत असेल पारा बसून तंटे बखडे सोडवले जायचे, ती पंचायत म्हटले जायचे. आणि म्हणून नानांनी पंचायत नावाचा जो भारतीय संस्कृती दिलेला शब्द, जर ग्राहकामध्ये आणि व्यापाऱ्यांमध्ये संघर्ष निर्माण झाला तर त्याला पंचायतीची आवश्यकता आहे. आणि म्हणून आदरणीय नानांनी ग्राहक पंचायतीची स्थापना केली आणि ती चळवळ आज मी तिला खऱ्या अर्थानं या देशामध्ये ग्राहकांची तारणहार म्हणून एक देशव्यापी चळवळ म्हणून अखिल भारतीय ग्राहक पंचायत या देशामध्ये कार्यरत आहे. आणि म्हणून हेच काम तुम्हा आम्हाला पुढे न्यायचं आहे. देव देवळात नाही, तो दरिद्री नारायणाच्या रूपाने तुम्हा आम्हाला अवतरलेला आहे. त्याची सेवा हीच खऱ्या अर्थाने ईश्वर सेवा आहे. तुम्ही कामाला लागा.
तोच ईश्वर तुम्हाला मार्ग दाखवेन. ह्याच मार्गावरती गेले 50 वर्ष अखिल भारतीय ग्राहक पंचायतचं काम चालू आहे. ग्राहक पंचायतचं काम हे कुठेही म्हणजे अनुदानापासून दूर, कुठल्याही राजकीय पक्षाची निवडणूक लढवत नाही, म्हणून त्याला एक संहिता घालून दिलेली आहे. म्हणजे निवडणूक लढवत नाही ही एक संहिता आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं घरचं खाऊन लष्कराच्या भाकऱ्या भाजण्याचं काम करणारे या ठिकाणी आलेले सर्व कार्यकर्ते.